अक्षय शिंदेला गुणावरती काढल्यानंतर या पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जाणकार मंडळी पृथ्वीराजच्या नावाचा उल्लेख करू लागले. साताऱ्याच्या मुक्कामी प्रकाश बनकरवरती सलामीला प्रकाश बनकरचा 4 गुण होता, माऊलीचा पृथ्वीराजचा गुण नव्हता. आणि विश्रांतीनंतर पुन्हा कुस्तीला प्रारंभ झाला, 4-5 झालं आणि एका गुणानं महाराष्ट्र केसरीची गदा घेतलेला हा पृथ्वीराज पाटील. गाव त्याचं पन्हाळा तालुक्यात देवठाणे आहे, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. बोला.
त्याच थोडा बोलाचा maulikokate Pune जिल्ह्यातला इंदापूर शेजारचा सराटीचा पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन, एकेकाळचा गंगावेसचा महान मल्ल किसान कोकाटेंचा बंधू आहे. सध्या गणेश डांगर सरांच्याकडे सराव करतोय. हनुमान आखाडा पुण्याला 2 वेळा महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनाला सेमी फायनल पर्यंत धडक दिलेलं पोरग आहे.
हो.
अनेक मानाच्या गदेचा मानकरी maulikokate, गाव त्याचं सराटी.
आणि प्रतीक वा.
संपा
आणि पटान लागण्याचा प्रयत्न होता, maulikokatena धुडकावून लावलेला, पाठीवरती स्वार होण्याचा प्रयत्न, पण पृथ्वीराज पाटील पठाण लागला एकेरी. बंधन ताकद दोघांना आहे, डाव प्रतिडाव दोघांनाही माहिती आहे. तशी कुस्ती या कुस्ती संघात 3 डाव झाले.
उपमहाराष्ट्र केसरीचा कब्जा आहे. आज चरणला इतिहास झाला. जाय तिथं सांगतोय, बऱ्याच गावाला भूगोल असतोय पण इतिहास नसतोय. कुस्तीचा इतिहास असणारं गाव आहे.
बरोबर.
हात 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 घ्या.
सोड सोड माऊली सोड.
मैदान मात्र फुलासारखं शोभून दिसायला लागलेलं आहे.
माती
चला बोला सर, सूचना द्या. काय झालं तरी कुस्तीचा निकाल घेऊनच जायचा आहे.
तुफानी कुस्ती आहे.
होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती. बोला सर. हा, अगदी बरोबर.
करा, पण नुसताच मान मनकटा आवाज बसू नका. शाबास.
सुंदर एकेरीपटाची पकड आहे.
वडून घेऊन कुस्ती करा.
चित्त थरारक लढत. कब्जा घेण्याचा प्रयत्न, खालून निघून जातोय maulikokate. वाल्याकडचे लोक जीव मुठीत घेऊन बसा.
हात तोंड करायला हवा आता.
कुस्ती अंगावर आली तर आपली बरकडीची पिपाणी होईल.
नाही, लांब आहे, लांब आहे, लांब आहे.
पाठीमागं सरकार
चला शाबास.
हात हात कुस्ती
हात टाकून निघण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा पृथ्वीराजनं maulikokatewरती ताबा घेतलेला, जबरदस्त मगरमिट्टी घातलेला, डाव आणि प्रतिडाव चालू झालेला. बघणाऱ्याच्या नजरा मात्र कुस्तीकडे लागलेल्या
आणि किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न. अहो, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार.
आणि पुन्हा पठा लागण्याचा प्रयत्न होता. चला चला चला, ए ए बाळा.
जरा जरा पुढचे लोक युवा कुस्तीगिरांचे आश्रय जाते गाव चिंचोले. वर्षाला कुस्तीवरती लाखो रुपये खर्च करणारे जाधवांना
आणि maulikokatेनं ताबा घेतलेला.
पृथ्वीराज वरती माती घ्या, बेसावध राहू नका. दगा फटका झाला तर हात गेलाय.
हो,
रोज रोज
आकडा पहिला माऊलीचा 1.25 लाख मागतोच 1.25 लाख.
तारका द्यायचं म्हणलं तर मोकळ्या नाहीत. एवढा रोज धूमधडाक्यात चाललेला महाराष्ट्रातला आजचा आघाडीचा वाजात गाजात. अरे अरे अबे बाबा, टाळी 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 पाहिजे. हो हो हो.
पुन्हा एकदा ताबा घेण्याचा प्रयत्न. माऊली मातीमध्ये छेटी धराय चालते, पण डावापुरते. कुस्ती करा, डाव करा,
कुस्ती निकालीच होणार सर, बरोबर का? थाळी तुटो नाही तर पतंबी तुटो, कुस्तीचा निकालच होणार. हो रे हो, शाबास हलगी. आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटीलचा. हल्ला धुडकावून लावतोय maulikokate. अरे वा, अरे वा, अरे वा, शबास.
आत घ्या, आत घ्या. काय झालेलं नाही, नुसता तोंड करा. धरले एकमेकाला. डावाची खरी पक्कड अजून नाही. आता कडेला जाऊ नका, आत तसेच कुस्ती घ्या.
कुस्ती मध्यभागी घ्या. पुन्हा एकदा तारखे maulikokate हल्ला परतवून लावलेला आहे पृथ्वीराज पाटीलनं देवठाण्याच्या. परत परत एकेरी पट. हे बघा, टू व्हीलरची इथं चावी हरवलेली आहे, कोणाला सापडली असली तर आणून द्या. जबरदस्त कुस्ती. दोघांच्या सुद्धा डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे.
होतो.
आता मात्र पापण्या मिटू नका. कान निवेदकाकडे लावा, डोळे कुस्तीकडे लावा. जबरदस्त माऊली कोकाटेनं पृथ्वीराज वरती कब्जा घेतलेला आहे.
दोघांनीही एकमेकाचा ताबा घेतलेला आतापर्यंत, पण डावाची गरज आहे. अतिशय चांगलं नाव आहे, नावाला साजेल अशी कुस्ती करा. मी खरं सांगतो, आता ते चॅनलवाल्यानं सांगितलं मला, अनेक देशामध्ये चरणगाव छोटा आहे, कीर्तीनं मोठा आहे. कुस्तीचा इतिहास दिसायला लागला. अनेक तुमचे पाहुणे रवळे नाते गोत्याची मंडळी देशाच्या बाहेर असले, चॅनल बघत असले तर त्याला कुस्ती दिसते आपल्या गावातली.
अगदी बरोबर. स्वतः हुतात्मा संकुलाचे नेते, वाळवा तालुक्याचे युवक नेते, हुतात्मा दूध संघाचे चेअरमन मान्य गौरव नायकवडी भैया इथं जातीनिशी हजर आहे.
हो, अतिशय.